हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि खूप दिवस झाले माझे व्लॉग्स आलेच नाहीये. काय व्हिडिओ बनवायचं मनच होत नव्हतं. आता बघा रात्रीचं ना 10 वाजले, म्हणजे की 10ला ना 10 मिनिटं कमी आहे. मग म्हटलं की आता थोडंसं अपडेट देऊया, कशाला व्हिडिओ आले नाही काय नाही. सगळं घाण आहे सर. Video video video. आता बघा तुम्ही विचार करता हे काय करायला लागले म्हणून. खूप दिवस झाले बेसनचं पीठ होतं ना, खूप दिवस झाले त्याला. आणि आता हल्ली मला बेसनचं चिल्ला आणि त्याचा आमटी असू दे नाही तर झुणका असू दे, ते कायच खायचं मन होईना. आणि पीठ आणून पण एक महिना झाला. आता अजून थोडे दिवस ठेवले की ते मग खराब झालं असतं, फंगस वगैरे लागलं असतं. त्याबद्दल म्हटलं की बेसन लाडू तरी माझं फेवरेट, मग थोडं बेसन लाडूच करूया म्हणून ना मला वाटतं की अर्धा पावणा किलो असणार पीठ. म्हटलं की त्याच्या बेसन पीठ बघा, हे बघा 8 वाजल्यापासून ह्याचं प्रोसिजर चालू आहे. भाजायलाच ना 1 तास गेलं आणि आता ह्याच्यामध्ये 1 तास गेलं. बघा 10 वाजले आता मला. आणि हे मला ना बेसनचं लाडू ना जास्त तूप तरी घ्यायला मला वाटतं की 1 किलो लागणं असणार ह्याला तूप. लेकिन कसं हे बघा पीठ पीठ सारखंच आहे हे, क्योंकि मला खूप पण तूप तूप असं एक तरी एवढं गरमी आहे आमच्याकडे, ते विरघळतं असं ठेवलं की ना लाडू विरघळतं, मला असं आवडत नाहीये. आणि आमच्याकडे ना 2 दिवस कंटिन्यू पाऊस झालं तरी पण ना गरमीत जरा पण सुधार नाहीये, परत गरमी वाढलं. आणि आणि काय सांगू, आणि ह्या वर्षी तरी आम्ही कुठं पण गेलो नाहीये. पाप आजचं डेट आहे 19 मे आहे बघा. आणि आरोहीला गुडियाला तरी सुट्टी ना, तिला त्यांना तरी 25 एप्रिलपासून सुट्टी पडलेलं आहे. आता महिना होते, अजून एक 15-20 दिवस फक्त राहिले सुट्टी. लेकिन आपण ह्यावेळी गेलोच नाहीये. तर कशाला गेलो नाही, काय गेलो नाही आता ते फक्त मलाच माहीत. मुलं पण विचारतात की मम्मा कुठंतरी जाऊया, कुठंतरी जाऊया रिलेटिव्ह. लेकिन आता मुलं लहान आहे एवढं की त्यांना काय पण सांगितलं तरी पण त्यांना समजत नाहीये, त्यांच्या डोक्यावरनं जाणार आहे, त्यांना समजत नाहीये काय. माझं एक रूल्स आहे की कुठं आपल्याला रिस्पेक्ट नाही तर तिथं जायचंच नाहीये. त्यासाठी त्यांना वेळ नाहीये, त्यांनी एवढी बिझी दाखवतात. ठीक आहे तुम्ही बिझी आहे, लेकिन आपल्यासाठी ना बसून थोडं आपल्याबरोबर खायचं, थोडं आपल्याबरोबर बोलायला पण वेळ नाही तर तिथं जाऊन काही उपयोगच नाहीये. त्याबद्दल आपलं घरी राहिलेलं बरं. गुडिया एक मधी मधीच येते, गुडियाला पण बेसनचा लाडू. आता हे फक्त बेसन लाडू मी आणि गुडियाच खाणार आहे, बाकी कोण आरोहीला तर अजिबात आवडत नाही, ती तरी खाणार नाहीये. आता हे आता आपल्याला <laughs> 8-10 दिवस जाते की लवकरच संपतं माहिती नाही, की माझं हे खूप फेवरेट आहे. तुम्हाला एक सांगायचं मतलब की सगळे जॉबला आहे, फक्त मी एकटीच हाऊसवाईफ आहे.
तर तुम्ही समजू शकता की कसं जो जॉबला असतात बघा त्यांचं ना खूपच व्हॅल्यू असतं आणि जो घरात असतात तर त्यांचं व्हॅल्यू नसतं आणि त्यांच्याकडे आपल्यासाठी वेळ नसतं, बोलायला वेळ नसतं त्यांना, हे बसायला वेळ नसतं. मग आपण जाऊन काय हेच नाही. आता हे सगळं एक्सप्लेनेशन माझ्या मुलांना समजत नाही, म्हणजे अजून लहान आहे. बद्दल म्हटलं की यावेळी कुठं जायचंच नको आणि असं तसं करून आता सुट्टी संपले पण आज आहे 19 मे, अजून असं करून एक 20 दिवस सुट्टी आहे. आता हे 20 दिवसामध्ये पण मला खूप काम आहे घरातलं हे ते सगळं. आता परत एकदा मला सगळं क्लिनिंग करायचं आहे, सगळं पूर्ण घर. आता स्कूल सुरू व्हायच्या आधी पाऊस लागायचा, पाऊस तरी आता रोज रोज जरा जरा चालूच आहे. आता परत हे पण जरा खाऊन <laughs> वजन वाढवून घेऊया, क्योंकि जूनमध्ये परत स्कूल चालू झाल्यानंतर परत सगळं रुटीन चालू होणार आहे. आणायचं, सोडायचं, चालायचं, फिरायचं. आता किती एक महिना फक्त मला तरी आता एक महिना तर सुट्टी पडल्यापासून मी जरा पण बाहेर गेलीच नाहीये, एकदा पण मी बाहेर नाही गेली आहे, क्योंकि मला नाही उन्हामुळे तरी एवढं कंटाळ आणि बाहेर जायचं मी गेलीच नाहीये. मी भाजी आणायला पण गेली नाही, काय नाही, फक्त घरातच आहे. तुमच्याबरोबर बोलता बोलता माझे एवढे सगळे लाडू झाले. सर जरा
एवढे साडे कोण करता?
अजून थोडेसे, अजून एक प्लेट आणजा गुडिया.
ओके, हे वाला काय वेगळं?
हे असले समजा.
ओके.
लोक एवढंच अपडेट द्यायचं होतं की बाकीचं माझं हेल्थ चांगलं आहे, बाकी काय हे नाही आहे. फक्त माझं मन होत नव्हतं व्हिडिओ घालायला वगैरे. आणि कशाला होतं मध्ये ते एक तरी व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही, तर ते कसं आपण थोडंसं ना ह्याच्यामध्ये जातो, नको कशाला करायचं असं सगळं वाटतं. लेकिन राहूया, आज एक काय म्हणतात ना, एक उम्मीद आहे म्हणून. त्याबद्दल मी आता ट्राय करते की डेली ब्लॉग्स हे करायचं. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा.
बाय.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटूया, माहीत नाही उद्या भेटते की नाही नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.